जामनेर हत्याकांडाचा निषेध, आरोपींना फाशीची मागणी. बुलढाणा, जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे 20 वर्षीय सुलेमान या तरुणाचा जमावाने बेदम मारहाण करून खून केल्याच्या घटनेचा मुस्लिम सेवा संघ, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना व अन्य संघटनांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. मुस्लिम सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष कुर्बान शाह यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले. यात आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. तसेच पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत न मिळाल्यास 7 दिवसांनंतर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदनाच्या प्रती राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक यांना पाठविण्यात आल्या आहेत. या निवेदनावर कुर्बान शाह, शेख सईद, शेख कदीर, असलम शाह, सय्यद युसुफ, शेख मजीद, शेख असलम, शेख रसूल, महमूद शाह, शेख अझहर, राजेंद्र ससाणे, जाफर रसूल, वर्षा ताथरकर, याकूब पठाण, लियाकत खान यांसह अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जामनेर तालुक्याअंतर्गत येणारा बेटावद खुर्द येथील सुलेमान नामक 20 वर्षीय मुस्लिम समाजाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई आणि बहीण मधात पडायला गेली, त्यांनाही मारहाण झाली. ही खऱ्या अर्थानं मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे, निंदनीय घटना आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या अधिकारापणे मागणे आणि आपली तक्रार करण्याचा अधिकार असताना सुद्धा सुलेमानची झालेली निर्घृण हत्या ही जातीवादातून झालेली आहे. या घटनेचा आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आज आम्ही मुस्लिम सेवा संघ, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, समाजवादी पार्टी आणि रवाई ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं. 8 दिवसात त्याच्यावर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कडक अहवाल शासनापर्यंत पाठवण्यात यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी केली. अन्यथा आम्ही हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करू, हा इशारा चेतावणी देण्यासाठी आज आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं.